एक बाप आपल्या मुलासाठी किती खोटं बोलतोय असं. मित्र हो, एकनाथ शिंदे गट आणि अजित पवारांचा राष्ट्रवादी जरी महायुतीमध्ये एकत्र असली तरी सुद्धा या दोघांचं एकमेकाशी कधीही जमलेलं नाही. हे दोघंही ज्या वेळेला महाविकास आघाडीत होते ना तेव्हा सुद्धा यांच्यामध्ये संघर्षच होता. तर नाईलाजाने म्हणा किंवा मग भाजपच्या दबावामुळे म्हणा किंवा ईडीच्या भीतीपोटी म्हणा, इच्छा नसताना सुद्धा या दोघांना महायुतीमध्ये नांदावं लागत आहे. एकमेकाची उणीदुणी काढायची एक सुद्धा संधी यांनी सोडलेली नाही. आता तर काय स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आणि नेमकं याच वेळी पोरानं केलेला उद्योग बापाच्या राजकारणावर शेकू लागलेला आहे. अजित पवार यांचे चिरंजीव पार्थ पवार यांच्या जमिनीच्या खरेदीचं एक प्रकरण ऐन निवडणुकीत चव्हाट्यावर आलं, आलं की आणलं. बघा, कितीही नाही म्हटलं तरी अजित पवार यामुळं बॅकफुटवर गेलेले आहेत. हे प्रकरण चव्हाट्यावर येण्यामागे देवेंद्र फडणवीस असल्याचा आरोप सुद्धा झाला होता, पण हीच संधी साधून एकनाथ शिंदे गटानं अजित पवार यांनाच जबाबदार धरले. एकनाथ शिंदे यांच्या गटाकडून राष्ट्रवादीवरच मोठा आणि तेवढाच खळबळजनक आरोप सुद्धा करण्यात आलेला आहे. रायगडमध्ये एका कार्यक्रमामध्ये बोलताना शिंदे गटाचे अलिबागचे आमदार महेंद्र दळवी यांनी एक स्फोटक वक्तव्य केलं. पार्थ पवार यांच्या जमिनीचं प्रकरण निवडणुकीच्या तोंडावर, नेमकं हे प्रकरण आत्ताच बाहेर कसं आलं याबाबत त्यांनी शंका आणि सवाल उपस्थित केला. शिवाय राष्ट्रवादीच्या लोकांनीच पार्थ पवार यांचा घात केल्याचा आरोप देखील शिंदे गटाच्या या आमदारांनी केला. एक बाप आपल्या मुलासाठी किती खोटं बोलतोय असं सुद्धा त्यांनी म्हटलं. एक बाप मुलासाठी किती खोटं बोलू शकतो हे आपण बघितलं. या गोष्टी राष्ट्रवादीला काही नवीन नाहीत. आपण 70,000 कोटीचा भ्रष्टाचार सुद्धा बघितलेला आहे. मुंडे साहेबांनी कोणाची सुपारी कशी दिली हे चित्र आपण बघितलं आहे. अनेक जण चर्चा करतात की निवडणुकीच्या आधी हे प्रकरण बाहेर कसं आलं. माझा संशय वेगळा आहे. राष्ट्रवादीच्या नेत्यांनीच त्यांचा घात केला असं माझं म्हणणं आहे, असं हे महेंद्र दळवी म्हणाले. मुलाच्या उद्योगानं अजित पवार हे आधीच अडचणीत आलेले आहेत. जमीन खरेदी प्रकरणामुळे पुन्हा एकदा सिंचन घोटाळ्याची सुद्धा चर्चा आता चव्हाट्यावर आली. आपला व्यक्तिशः काही संबंध नाही, मुलांनी काय केलं हे आपल्याला माहिती नव्हतं असं बरंच काही अजित पवार सांगत सुटलेले आहेत, पण त्यावर विश्वास कोण ठेवणार हो? बघा, कुठला मुलगा 300 कोटींचा व्यवहार बापाला न सांगता करेल हो? पटेल का हे?
पार्थ पवारांचा असा नक्की कुठला उद्योग आहे, व्यवसाय आहे की तो बापाच्या परस्पर 300 कोटी रुपयाचा सौदा करतो? अर्थातच हे सगळं न पटणार आहे मित्रांनो. पण आता ऐन निवडणुकीच्या वातावरणामध्ये अजित पवार आणि शिंदे गटात मात्र मोठा भडका उडाला, कदाचित तो आणखी वाढेल. याशिवाय अजित पवार यांच्याच पक्षातील लोकांनी पार्थ पवार यांचं हे प्रकरण बाहेर काढलं असा एक वेगळा आणि मोठा आरोप सुद्धा आता झाला. आता तो खरा असेल नसेल, पण खळबळ तर उडवून दिली. मग अजितदादांच्या पक्षातच अस्तनीतले निखारे आहेत की काय, हा संशय सुद्धा पुन्हा एकदा बळावला. धन्यवाद, पुन्हा भेटू, नमस्कार.